नमस्कार. आपण सहावा अध्याय ज्ञानेश्वरीचा आणि गीतेचा बघतो आहोत आणि 44वा श्लोक 44. पूर्वाभ्यासने तेनैव ह्रियते ह्यवशोऽपि सः जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्माति वर्तते. म्हणजे काय की जसं श्रीकृष्णाने सांगितलं, अर्जुनाने विचारलं की बाबा समजा साधना करता करता मध्ये साधना नाही झाली, काहीतरी झालं किंवा मरून गेला तो व्यक्ती, तर ना संसारात परिपूर्ण राहील ना परमार्थात, तर त्याचं पुढे काय होईल? श्रीकृष्ण त्या अर्जुनाला सांगतायत की बाबा तू एक पाऊल चढला तर मी अगणित पावलाने तुला येऊन पुढे घेऊन चालेल. ठीक आहे, समजा त्या जन्मी तुझी साधना पूर्ण नाही झाली तर पुढल्या जन्मी काय होईल ते सांगतायत की पुढल्या जन्मी छोटासा बाळ तू योगरूप होऊन राहशील. कसं? कारण की तू पूर्वी जन्मीची बुद्धी, ते जे संस्कार आहेत ते घेऊन जन्माला येशील. तुला योग सहज साधेल आहे. तू जिज्ञासू असल्यामुळे तुला सगळ्या शब्दांचा, वेदांचा, वेदांताचा वगैरे अर्थ पटापट कळायला लागेल. तू सहज अष्टांग योग साधू शकशील आणि योगी होऊन जाशील, मुक्त होऊन जाशील. आता ज्ञानेश्वर महाराज काय सांगतात, आणि मागील जे सद्बुद्धी जी तर जीवितात झाली होती अवघी, मग त्याची पुरती निर्वधी नवील आहे. की तीच सद्बुद्धी घेऊन तू जन्माला आहे तर त्याच्या पुढे जायला लागशील. तू पुन्हा काही तुला शून्यापासून सुरुवात करायची गरज नाही रे बेटा. ते तर सदैव आणि पाया वरी दिव्यांजन होय डोळा, मग देखे जैसा अवलीळा पातळ. आणि हे जे ह्या ज्या कल्पना आहे जबरदस्त आहे. आधीच पाळू की त्याला तिथे पाळाळू असल्यामुळे त्याला कुठे धन आहे दिसतं जमिनीत, वरून त्यांनी अंजन घातलं एखाद्या व्यक्तीने तर त्याला पाळू असल्यामुळे त्याला फिलिंग होऊन ते धन सापडतं आणि डोळ्याने तो बघू पण शकतो. जबरदस्त. तसंच तू पुढल्या जन्मी जेव्हा या साधनेला सोडून तुटली तुझी आणि पुढे गेला तर काय होईल की तू लहानपणीच तुला भगवंत सर्वत्र दिसायला लागेल, तुला म्हणजे तू योगी होऊन राहशील सरळ सरळ. ते तर सदैव आणि पायात वरी दिव्यांजन होय डोळ्या, मग देखे जैसे अवलीळा पाताळ धने, तैसे दुर्भेद आणि अभिप्राय का गुरुगम्य हन ठाय, ते तर सौरस्य वीण जाय बुद्धी तयांची. की लहानपणी सद्गुरू पण मिळाले तर दुर्भेद, अगदी भेद न करू शकणारे, बुद्धी भेद न करू शकणारे असे जे गहन अर्थ आहे ते तुम्हाला कळायला लागतील बेटा. बळीय इंद्रिय ती मना, मन एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोची लागेल. बळेच आपले सगळे इंद्रिय मनाशी एकरूप होतील, मन सहज त्या सोहमश्वासाशी एकरूप होतील, सहज ते ब्रह्मरंध्रामध्ये गगनामध्ये जाऊन योगरूप होऊन जाशील तू. असे नेणो काय आपैसे, तया त्याची की जे अभ्यासे, समाधीगर पुसे मानसाचे. की काय सांगू, तुझा अभ्यास सोपा होऊन जायला आहे.
आणि तुला समाधी सहज प्राप्त होईल. लोक ज्या मोठ्या मोठ्या गोष्टींच्या इच्छा करतात त्या तुला सहज प्राप्त होऊन जातील. आणि याच्याकरता देवसुद्धा स्वर्गामध्ये यज्ञ करत असतात हे आपण मागे बघितलेलं आहे. आणि तो जन्म तुला सहज प्राप्त होईल आहे. जाणीजे योगपीठीचा भैरव काय हा आरंभ रंभेचा गौरव किम वैराग्य सिद्धीचा अनुभव रूपाला, की जसा काही तो ध्यानाला बसला तर शिवच ध्यानाला बसले असं वाटतात भैरव समजा. आणि वैराग्य सिद्धी त्याला सहज प्राप्त होते. की घरात आपण वैराग्य घेऊन कसं राहू शकतो, पूर्ण जंगलात जाऊन का नाही राहत, तो घरात सुद्धा राहू शकतो ना. तर एकदा काय झालं, 82ला 1982ला एशियाड झाला, बरेचशी मेडल्स वगैरे जिंकले आणि 83ला वर्ल्ड कप जिंकला क्रिकेटचा. तर आम्ही समजा एक वन डेची मॅच वगैरे अशी 8-8 तास ट्याव असं डोळे, अरे ते डोळ्यांची काही काळजी घ्या, 8-8 तास तुम्ही बघता. आजकाल म्हणजे असं मोबाईल फोन बघतात समजा मुलं, तर त्याला एक लिमिटेशन्स येते. तर त्यांना ते लहानपणीच कळायला लागतं की अरे असं आहे, ठीक आहे, की आपण याच्या लिमिटेशन समजून घ्यायला पाहिजे. कधी कधी त्यांना सिद्धी पण प्राप्त होतात, जे बोललं ते खरं होतं वगैरे, पण त्यांना मग लगेच लक्षात येतं लहानपणीच की अरे की देवाची इच्छा असं जग चालवायचं, पण आपण बोललं आणि ते सत्य झालं तर त्याच्यामध्ये सत्य झालं तर मग ते त्याच्यात अडथळा येईल, मग त्याच्यापासून ते परावृत्त होतात आणि आत्मसिद्ध होऊन जातात. मग त्या सिद्धींकरता तसे भांडणं असतात ना की नाही मेरी पूजा कर लो, आपको जो चाहिए वो प्राप्त हो जाएगा. दुसरा म्हणतो की नाही मैंने जो बताया वो अनुष्ठान कीजिए हो. म्हणजे ती एक प्रकारची सिद्धींचीच भांडण तंट झाली की नाही, बघा तुम्ही विचार करून बघा. मग त्यांना ते लक्षात येतं लहानपणीच आणि ते भगवंताशी एकरूप होऊन राहतात. या गोष्टींना ते महत्त्वच देत नाही, महत्त्व अजून इतर गोष्टींना देत नाही. की जसं म्हणजे की काय, ते असे कॉन्शियस नसतात की लोक आपल्याला काय म्हणतील वगैरे. ते पडले तर रडतील, त्यांना भूक लागली तर आई मला भूक लागली म्हणून ते रडतील आहे, ठीक आहे, अभ्यास करतील, खेळतील, कारण की ते लहानच असतात शेवटी, ठीक आहे. हा संसार उमाणी ते माय माप का अष्टांग सामग्रीचे दीप जसे परिमळाचे धर्जे रूप चंदनाचे, चंदनाचा लेप लावला तर आपल्याला चंदनाचा सुगंध यायला लागतो, तसंच अष्टांग योग त्याला सतत साध्य होतो. आणि ती जी व्यक्ती असते त्याच्याकडे बघून अष्टांग योग असा असतो, लोक ते इव्हॅल्युएट करतात की अच्छा अष्टांग योग असा असतो, आपण जो पुस्तकात वाचला त्याच्यावरनं ते इव्हॅल्युएट करतात.
ठीक आहे. तैसा संतोषाचा काय घडिला, किम सिद्ध भांडारी हुने काढिला, दिसे तेणे माने रूढला साधक दशे. साधक दशेतच तो संतोषाचा पुतळा होऊन जातो. सिद्ध भांडार म्हणजे एकदम सिद्ध होऊन जातो आणि लहानपणीच सगळं होऊन जातं. तर असं होण्याकरता आपली साधना कंटिन्युअस ठेवायची. आपण योगी भक्त होऊन भगवंताची कर्महीच पूजा सतत करत राहायला पाहिजे, प्रयत्न करायचे आणि मग ते सहज होऊन जातं, सहज साध्य होऊन जातं. असं श्रीकृष्ण आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहेत. सगळ्यांचे गुरु पण ज्यांनी जी साधना सांगितली ती पण आपण करायची, त्याच्यातच रत राहायचं आणि मग हे सहज साध्य असं श्रीकृष्ण ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत. चला तसं आपण व्हायचा, करायचा आणि राहायचा प्रयत्न करू. धन्यवाद.